नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं स्वागत करतो. तर बी एड कॅप प्रोसेस संदर्भात अगदी कॉलेज ॲडमिशनपर्यंत खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. तर अपेक्षित होतं की बी एडची नोंदणी, जी कॅप प्रोसेसची नोंदणी आहे ती संपणार आणि यापुढची प्रोसेस सुरू होणार, परंतु पुन्हा नवीन नोंदणीसाठी मुदतवाढ झालेली आहे. एम एच टी सी ई टीच्या पोर्टलवरती नुकतंच आपल्या स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता, तर अशा प्रकारचं परिपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे आणि याच्यामध्ये पुन्हा रजिस्ट्रेशनसाठी किंवा डॉक्युमेंट व्हेरीफाय करण्यासाठी आणि पुन्हा कागदपत्र पडताळणीसाठी ही मुदतवाढ झालेली आहे. आता ही मुदतवाढ एकतीस जुलैपासून पाच ऑगस्टपर्यंत झालेली आहे. आठ तारखेपर्यंत स्क्रुटिनी होणार आहे. म्हणजेच आता संपूर्ण शेड्यूल एक आठवडा पुढे गेलेला आहे. त्यामुळे आता कॉलेज ऑप्शन फॉर्म या संदर्भात देखील आता डिले होणार आहे, कारण का आता जर ऑनलाईन रजिस्ट्रेशनच फॉर्म जे आहे तर यासाठी एक आठवडा मुदत वाढली असल्यामुळे आता कॉलेज ऑप्शन फॉर्म किंवा मेरिट लिस्ट असेल तर या संदर्भात देखील आता उशीर होणार आहे. महाराष्ट्रामार्फत जी सी ई टी सेल प्रक्रिया राबवली जाते तर यामध्ये यावर्षी मोठ्या प्रमाणावर उशीर झालेला आहे, खूपच उशीर झालेला आहे आणि त्यामुळे आता अशा प्रकारचं परिपत्रक पुढे आल्याने आता पुढची संपूर्ण प्रोसेस आता ही पुढे जाणार आहे. त्यामुळे सध्या तरी यानंतरची मेरिट लिस्ट, त्यानंतर कॉलेज ऑप्शन फॉर्म हे कधी राबवलं जाणार तर या संदर्भात सध्या तरी अपडेट देता येणार नाही आहे. या संदर्भात जेव्हा पोर्टलवरती अधिकृत परिपत्रक किंवा नोटीस किंवा वेळापत्रक ज्यावेळी प्रसिद्ध होईल त्यानंतर संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे आत्ताची ही महत्त्वाची अपडेट आहे. ज्यांच्या अजून कागदपत्र पडताळणी राहिलेली आहे, ज्यांचे कागदपत्र चुकीचे अपलोड झालेले आहेत त्यांनी पुन्हा फॉर्म अनलॉक करायचा आहे आणि सगळे कागदपत्र व्हेरीफाय करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आजची ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. बी एड कॅप प्रोसेस संदर्भात आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल जर अजून जॉईन केले नसतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आले आहेत, आजच जॉईन करा, जेणेकरून प्रॉपर अपडेट आणि खात्रीशीर माहिती आणि तुमच्या शंकांचं समाधान तुम्हाला मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे बी एड प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर माहिती आणि अपडेट मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे वेळापत्रक म्हणजेच मुदतवाढी संदर्भातली ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. बी एड कॅप प्रोसेस संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.